नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अ, जाणून घेणार आहोत पुणे येथील गुडलक चौकात चालू असलेले पदवी पी एच डी पदवीधारकांचे आंदोलनासंदर्भात. तर ते आंदोलन का चालू झालं आहे, त्या आंदोलनाची पार्श्वभूमी काय आहे, त्या आंदोलनातील मागण्या काय आहेत, त्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर त्या संबंधित विद्यार्थ्यांना त्याचा काय फायदा होणार आहे, यासाठी आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी आहेत महात्मा फुले कृषी विद्यापीठातील वनस्पतीशास्त्र विभागात पी एच डी चालू असलेले व सारथीचे फेलोशिपचे लाभार्थी श्री वैभव गुळवणे सर. तर त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया आय- एकंदरीत या आंदोलनाबाबत. अ, नमस्कार सर. या.
नमस्कार नमस्कार.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आता वैभव गुळवणे सर, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तर सर, हे जे आंदोलन चालू आहे गुडलक चौकामध्ये पी एच डी धारकांचं, P H D P H डीसाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं, तर ते कसं म्हणजे एकंदरीत काय होते, आंदोलन चालू का झालं आहे, कशासाठी चालू झालं?
आता या मागं जे कारण आहे ते प्रामुख्यानं कारण जर बघितलं आपण तर गेल्या दोन वर्षापासून जवळपास दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस या ज्या पी एच डीच्या बॅचेस आहेत यांना जी fellowship मिळत होती विविध संस्था अंतर्गत, जसं MAHAJYOTI, BARTI, SAARTHI या अंतर्गत जी fellowship मिळत होती, तर त्या फेलोशिपचे सध्या कुठल्याही प्रकारची सूचना किंवा कुठल्याही प्रकारची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. आणि त्या मुळे एक विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की नेमकं ह्या फेलोशिपचं भवितव्य काय, हे मिळणार नाही मिळणार, या संदर्भात थोडंसं साशंकता निर्माण झालेली आहे. आणि त्याच संदर्भात संशोधन कार्यासही विलंब होत आहे fellowship न मिळण्यामुळं. त्यामुळे विद्यार्थ्यांची प्रमुख मागणी आहे की लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्यात यावा आणि fellowship सर्वच विद्यार्थ्यांना सरसकट अदा करण्यात यावी.
तर या आंदोलनामधील मुख्य मागणी काय आहे? नेमकं तुमच्या कोणत्या पण आंदोलनामध्ये मागण्या असतात, मुख्य मागणी त्यांचा सबसाईड, तर मुख्य मागणी काय ज्यांनी करून हे आंदोलन सक्सेस झालं असं कळलं आपल्याला?
नाही नाही हे नक्कीच एक चांगला प्रश्न आहे, पण याच्यामध्ये मुख्य मागणी हीच आहे की सरसकट सर्व विद्यार्थ्यांना जे पी एच डी आचार्य पदवीचे विद्यार्थी आहेत, जे ऑलरेडी एका एंट्रन्स थ्रू सिलेक्ट होऊन आलेले आहेत, तर यांना सरसकट fellowship देण्यात यावी व ती लवकरात लवकरच वितरित करण्यात यावी. ही दोन मागण्या आहेत महत्त्वाच्या, की जेणेकरून संशोधनाला पण योग्य प्रकारे आणि योग्य वेळेमध्ये चालना मिळेल. एकदा वेळ निघून गेल्यानंतर काही संशोधनाच्या स्टेजेस असा आधी अशा असतात की ज्या त्या वेळेच्या त्या वेळेच केल्या गेल्या पाहिजेत, तर त्यामुळे तो एक महत्त्वाचा या ठिकाणी बिंदू आहे.
सध्या आता तुम्ही तर दोन वर्षाचा उल्लेख केला सांगत असताना, तर या दोन वर्षापूर्वी ती fellowship तुम्हाला मिळाली पाहिलं त्या तीन वर्षापूर्वी, तर त्या अगोदर ही fellowship होती का?
हां, नक्कीच त्या अगोदरही ही fellowship होती आणि तेव्हा रेग्युलर या फेलोशिपच्या जाहिराती येत होत्या. आत्ता मध्यंतरी ह्या दोन तीन वर्षामध्ये या fellowship संदर्भातला शासनाची जी कार्यपद्धती आहे असंच म्हणावं लागेल आपल्याला की कार्यपद्धतीत थोडासा बदलाव झालेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे थोडक्यात दुष्परिणामा टाईप विद्यार्थ्यांना हा थोडा भोगावा लागत आहे. म्हणजे आम्हालाही जेव्हा मिळाली तर आम्हालाही ती सहजासहजी मिळाली असा याचा अर्थ नव्हता. त्याच्यासाठी एकदा पेपर घेण्यात आले, ते पेपरही फुटले, त्याच्यानंतर वेगवेगळे आंदोलनं करण्यात आले आणि मग त्या आंदोलनाला यश म्हणून आम्हाला fellowship मिळाली. पण ती मिळाली, पण आता येणाऱ्या दोन बॅचेसचं भवितव्य काय, तर त्यांना पण ती मिळावी यासाठी हे विद्यार्थी आंदोलन करतात.
आता तुम्ही म्हणताय की विद्यार्थ्यांवरती किंवा संशोधन कार्यावरती दुष्परिणाम होतोय fellowship न दिल्यामुळं किंवा वेळेत न मिळाल्यामुळं, तर काय असा एक दुष्परिणाम होऊ शकतो किंवा होतोय बरोबर संशोधन कार्य आणि विद्यार्थ्यांवर?
नाही, आता हे बघा आकाश सर, या विषयावरती बोलताना की जेव्हा आपण पी एच डीला येतो तर त्यावेळेस आपल्याला अशी भावना असते की आपलं जे शिक्षण आहे तर ते आपल्या स्वतःच्या आर्थिक याच्यातनं आर्थिक निकड भागवता यावी आणि आपण स्वतःच्या बेसिसवर हे शिक्षण करावं. हे करत असतानाही जे संशोधन कार्य करत आहेत तर त्याच्यामध्ये रिसर्चसाठी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला संशोधन करताना खर्च येतो, तर तो खर्चही त्यामध्ये समावेश असतो. तर या सर्वांच्या दृष्टिकोनातनं पी एच डी विद्यार्थ्यांना ही जी fellowship आहे ती अत्यंत गरजेची आहे आणि जर ती नाही मिळाली तर याचा थेटपणे संशोधनावरती एक वाईट परिणाम होतो, जेणेकरून संशोधन थोडं मागे पडत चालतं. ही त्यातली वस्तुस्थिती आहे.
आता म्हणालात की fellowship जर मिळाली नाही तर विद्यार्थ्यांवरती संशोधन कार्यावरती परिणाम होतो, तर एकंदरीत तुमच्या व्ह्यूमन व्ह्यूनं जर बघितलं तर काय दुष्परिणाम होऊ शकतो संशोधन कार्यावरती, विद्यार्थ्याच्या जीवनावरती?
याच्यामध्ये कसं आहे, याच्यामध्ये दोन तीन प्रकारे परिणाम होतो. एक म्हणजे सुरुवातीलाच संशोधन करत असताना म्हणजे उच्च शिक्षणात जाण्यासाठी सध्या समाजात अशी परिस्थिती आहे की घरच्यांकडनं शक्यतो नकार असतो. तर अशा दृष्टिकोनातनं ज्यावेळेस घरच्यांची परिस्थिती नसते शिक्षण करू देण्याची उच्च शिक्षण, मग ते मुलांनाही असेल आणि प्रकर्षाने ते मुलींच्या बाबतीत जास्त पद्धतीने जाणवतं. तर अशा वेळेस ही जी fellowship मिळते तर ती त्यांना एक पूरक ठरते ते संशोधन कार्य त्यांच्या स्वतःच्या याच्यावरती पूर्ण करण्यासाठी. आणि दुसरं म्हणजे की जरी घरच्यांनी सपोर्ट केला शिक्षणामध्ये तर अचानक घरीही असे प्रॉब्लेम्स उभे राहतात की त्यांना दुसरीकडे त्यांचं अर्थ व्यवस्थापन करावे लागतं. तर अशा वेळेस विद्यार्थ्यांना त्या पैशाचं टेन्शन न घेता एक शांततेने व्यवस्थित संशोधन कार्य करता यावं यासाठी एकंदरीत पद्धतीनं ही fellowship एक बहुमोल असं कार्य करते.
सर, हे जे fellowshipसाठी एवढं आंदोलन चालू होतं, या fellowshipचं नेमकं स्वरूप काय आहे? लोकांना फक्त म्हणतं कळतंय की fellowshipसाठी विद्यार्थी बांधतायत, स्टेटसला दिसतंय, पण नेमकं काय आहे fellowshipचं स्वरूप काय आहे, कशा प्रकारे सरकार मदत करतं विद्यार्थ्यांना?
हा हा एक चांगला प्रश्न आहे. याच्यामध्ये कसं आहे बघा की fellowship मिळत असताना जो पात्र विद्यार्थी आहे म्हणजे पी एच डीला ज्याचं ऍडमिशन झालेलं आहे तर अशा विद्यार्थ्याला महिन्याला सध्याच्या यू जी सी नॉर्म्सनुसार सदोतीस हजार रुपये मिळतात, प्लस एच आर ए आणि कंटिन्जन्सी हे वेगळं असतं. तर हे महिन्याचे पैसे फक्त एकदम सहा महिन्याला ते त्यांच्याकडनं तत्सम जी संस्था आहे, जसं की SAARTHI असेल, MAHAJYOTI असेल, यांच्याकडनं ती संस वर्ग करण्यात येते व हे दोन पहिल्या दोन वर्षासाठी असतं. तृतीय वर्षाला जसं पाचव्या सेमिस्टरला विद्यार्थी ॲडमिशन घेतो, तिथनं पुढं त्याला ज्युनियर रिसर्च फेलोचा स्लॅब लॅप्स होऊन एस आर एफचा फेलो स्लॅब लागू होतो, ज्या ठिकाणी त्याला जवळपास बेचाळीस हजार रुपये पर मंथ fellowship मिळते व ती सहा महिन्याच्या इन्स्टॉलमेंटने येत राहते. त्यासाठी विद्यार्थ्यांना सहामाही अहवाल द्यावा लागतो. अगोदरची जी तुम्हाला fellowship मिळाली तर त्याचं कशा प्रकारे तुम्ही युटिलायझेशन केलं ते सुद्धा त्यांना द्यावं लागतं. तर ही एक चांगली आणि शिक्षणाला नक्कीच उपयोगी ठरेल अशी महाराष्ट्र शासनाची एक खूप चांगली योजना आहे, त्याबद्दल कसल्याही प्रकारचे दुमत नाही.
एकंदरीत हे आंदोलन चालू असताना विद्यार्थ्यांच्या भावना काय आहेत, नेमकं काय भावनेने विद्यार्थी हे आंदोलन करत आहे?
आता या प्रश्नाचं उत्तर देताना मी आधी असं सांगतो की शासन जे खर्च करतंय ऑलरेडीच आपल्याकडं शिक्षणावरती, आरोग्यावरती तुलनेनं खूप कमी प्रमाणात खर्च होतो ॲज कम्पेअर टू प्रगत देशांकडे जेवढा खर्च होतो. तर हे होत असताना हे ह्या उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना समजतंय आणि हे समजत असताना त्यांच्यामध्ये हा जो असंतोष आहे की आपल्यावरती होणारा खर्च त्यातली त्यात न मागितलेल्या योजनांवरती डायव्हर्ट केला जातोय, गरज नसलेल्या काही योजना मागणी नसताना देण्यात येतात आणि त्यांना तो निधी वळवण्यात येतो आणि जेणेकरून शिक्षणावरती, संशोधन कार्यावरती निधीचा तुटवडा पडतो आणि यामुळे विद्यार्थ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालेला आहे. आता गेले जवळपास आजचा जर दिवस पकडला तर सात ते आठ दिवस झाले विद्यार्थी पावसात हाल अपेष्टा सहन करीत तिथं उपस्थित आहेत, तिथं आंदोलन करीत आहेत. वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे त्यामध्ये दोन तीन विद्यार्थी मैत्रिणी आहेत ज्यांचे हाल झाले, त्यांना हॉस्पिटलला न्यावं लागलं. अशा पद्धतीनं त्यांचं आंदोलन कंटिन्यू चालू आहे. याच्यातनं त्यांचा आपल्याला त्या आंदोलनाप्रतीची तीव्र संवेदना आणि त्याच्या मागची तीव्र असंतोष दिसतो आणि त्याच्यातनं त्यांचा निर्धार समजतो की ते किती कटिबद्ध आहेत की हे आंदोलन आंदोलनातील ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या आहेत, त्या मान्य झाल्याशिवाय ते कुठल्याही प्रकारे माघार घ्यायला तयार नाही आहेत. ह्या त्यांच्या भावना आहेत, मेन म्हणजे ह्या भावना आहेत त्यांच्या.
तर सर, हे एकंदरीत सात दिवसापासून चालू असलेलं विद्यार्थ्यांचं आंदोलन व सरकारची त्यावरील भूमिका याकडे तुम्ही कसं बघताय किंवा काय वाटतं तुम्हाला, सरकार काय भूमिका घेईल?
या प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की शाहू फुले आंबेडकर व तसेच कर्मवीर भाऊराव पाटील अशा सन्माननीय व्यक्तींचा वारसा लाभलेला आपला महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये संशोधक विद्यार्थ्यांचे असे हाल होणे हे स्वप्नवतच नव्हते, परंतु ते होत आहेत. हे सध्याचं दुर्दैव म्हणावं लागेल. त्यामध्ये जर सांगायचंच झालं तर जवळपास अर्ध्या अर्ध्या रात्री पाऊस पडत असतानाही उघड्यावरती संशोधक विद्यार्थी, पी एच डी संशोधक विद्यार्थी तिथंच झोपतायत, तिथंच स्वतः हालापेष्टेत राहत आहे आंदोलनस्थळी. तर हे विदारक दृश्य आहे. छत्री घेऊन उभं राहून आंदोलन करताय, ही वेळ खरं तर यायला नव्हती पाहिजे. हे ह्या महाराष्ट्राचं थोडं म्हणायला जर गेलं तर दुर्दैव आहे आणि कुठंतरी शासनाचं पण एक उदासीनतेचा विचार या ठिकाणी दिसतोय. तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला एक अशी आव्हान राहील, असं आव्हान राहील की त्यांनी या संशोधन विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्वरित व न्याय्य पद्धतीनं कशा मार्गी लावता येतील, त्यांना कसा fellowship अदा करण्यात येईल याकडे त्वरित पावलं उचलावीत, जेणेकरून संशोधन विद्यार्थ्यांचे हाल अपेष्टा होणार नाही. आता एक आणखी उदाहरण द्यायचं झालं तर एक विधान भवनाचे मेंबर जे होते तर ते मेंबर एकेकाळी आपल्या महाराष्ट्रात म्हणले होते की कर्ज जरी काढावं लागलं तरी चालेल, पण महाराष्ट्रातला कोणी अशिक्षित राहता कामा नये, सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे. परंतु याच महाराष्ट्रामध्ये कर्ज काढली जात आहे, पण ते शिक्षणाच्या व्यतिरिक्त ठिकाणी वापरले जातात. हे सध्याच्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. तर या अनुषंगाने कुठंतरी सरकारनं सर्व गोष्टींचं एक स्वमीमांसा केली पाहिजे किंवा एक चिकित्सा केली पाहिजे की आपला जो वसा आणि वारसा आहे त्याच्यापासनं कुठंतरी आपल्या पॉलिसीज भरकटत चालल्यात का, आणि त्या भरकटत न जाण्यासाठी हे आंदोलन जे आहे तर ते जागे करून देण्याचं काम करत आहे. तर या संदर्भात इथनं पुढेही असे जे संशोधन विद्यार्थी येत राहतील तर त्यांना इथनं पुढं कधीही रस्त्यावर येऊन रात्री अपरात्री रस्त्यावर थांबून आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये. हा माझा आपल्या माध्यमातनं सरकारलाही विनंती राहील की महाराष्ट्र शासनाला खूप चांगला वारसा लाभलेला आहे, त्याची त्यांनी दखल घ्यावी आणि लवकरात लवकर विद्यार्थ्यांच्या या मागण्या मिटवाव्यात आणि जेणेकरून संशोधन विद्यार्थ्यांचे हाल कमी होतील.
तर मित्रांनो, वैभव सरांनी आपल्याला चांगल्यापैकी आंदोलनाची पार्श्वभूमी, आंदोलनातील अ, मागण्या आणि आंदोलनाचा एकंदरीत अ, आढावा सांगितलेला आहे की आंदोलन काय आहे, काय चालू आहे, विद्यार्थ्यांच्या मागण्या कशा प्रकारे आहेत ते आपल्याला सांगितलंय. तर साहजिकच आहे, पी एच डीच्या प्रवेश प्रक्रियेपासून संघर्ष करत असताना हा विद्यार्थी आजही fellowship मिळण्यासाठी संघर्ष करत आहे. तर जेव्हा आपण समाजामध्ये फिरत असतो तेव्हा आपल्याला समाजामध्ये लोक म्हणतात, "बुवा, जर तुम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं तर मग तुम्ही स्वतःच्या याच्यावर घ्या, सरकारवर का डिपेंड राहताय?" पण बऱ्यापैकी जे टॅलेंट आहे आपल्या भारतामधलं हे अ, आर्थिक परिस्थिती नाजूक असलेल्या घरामधून देखील समोर येत आलेला आपण बऱ्यापैकी बघितलेला आहे. तर जुन्या काळामध्ये आपण जर बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात जाण्यासाठी सयाजीराव गायकवाड महाराजांनी त्या काळची ती आपण fellowshipच म्हणून मदत केली होती. ती fellowship जर दिली नसती तर जो त्यांचा शो शोध निबंध आहे the problem of rupee हा आपल्याला समजलाच नसता, ज्यावरती आज आपली पूर्ण आर बी आय he G centre bank central bank आहे ती उभारलेली आहे. जर ती fellowship त्या काळी दिली गेली नसती तर आज आपल्याला तो शोध निबंध मिळाला नसता. त्याच प्रकारे जर आज सरकारने ही fellowship या विद्यार्थ्यांना दिली नाही तर कदाचित भविष्यातील जी आज बौद्धिक गुंतवणूक आपण करणार आहोत त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ती आपल्याला नवीन इनोव्हेशन्स मिळणारच नाही. तरी आपण आशा करूया की या विद्यार्थी मित्रांच्या चालू असलेल्या आंदोलनाची सरकार लवकरात लवकर दखल घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांना fellowship मंजूर करून वेळेत वितरित करेल. धन्यवाद वैभव सर, तुम्ही आज प्रश्नांचे उत्तर देऊन आम्हाला हे आंदोलन का गरजेचं आहे, या आंदोलनातील एकंदरीत विद्यार्थ्यांच्या काय मागण्या आहेत या समजून सांगितल्या.
धन्यवाद आकाश सर, अ, तुमचेही आभार की तुम्ही या ज्वलंत विषयाकडे एक अ, तुमचा एक अ, प्रकाश झोतात हा विषय घेतला, त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. तर आपण व्हिडिओ बनवत असताना जे म, बाबा या ठिकाणी अ, पूर्ण व्हिडिओ अ, बनवतपर्यंत थांबले आणि त्यांनी वेगवेगळ्या अ, विषयावरती आपल्याला थोडंसं एक अ, मार्गदर्शन केलं. तर त्यांचं एक मनोगत आपण अ, घेऊयात की बाबा तुम्हाला काय वाटतं की आम्ही जो व्हिडिओ बनवला त्याच्या संदर्भात तुमचं काय मत?
तुम्ही जो व्हिडिओ बनवला अगदी योग्य आहे आणि कोणीतरी या विषयावर बोलायला पाहिजे होतं.
हां.
तुम्ही बोलले, तुमचे खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा.
धन्यवाद. अ, आपण हा व्हिडिओ बनवला याबद्दल बाबांनी आपल्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांचं असं मत होतं की या विषयावरती कोणीतरी बोललं पाहिजे. तर अ, ते आपण ज्वलंत विषय हा एक एकच विषय झाला, असे वेगवेगळे विषय आपल्या चॅनलवरती येत राहतील. यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा Akash Kanade तेहतीस या चॅनलला.